हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला, आजचा आहे आपला सहावा दिवस. सहावा दिवस आहे आजचा आपला. हा हा, तर आजचा सुरुवात आपण केलेली आहे मस्तपैकी. काल गुरुवार होता, काल उपास होता, तर काल रात्री संध्याकाळी खिचडी बनवली होती मी साबूची. तर आता सकाळी रिशू तर नाईटला गेलता, तर सकाळी त्यासाठी ठेवली होती मी झाकून. तर आता सकाळी सकाळी त्याला मस्त गरम केली, छानपैकी खिचडी परतली, चहा बनवलाय, त्याचं दूध गरम केलंय आणि आता मी रोट्याचं पीठ मळलंय. आता बनवते मी रोट्या. हा हा, रोट्या बनवते आता. आता रोट्या बनवते मस्तपैकी, त्यालाच खिचडी देते रिशू, खिचडी, दूध आणि चहा. पहिले तर दूध घेतो आल्या आल्या. आता आलाय, आत्ताच आलाय तो बरं का. हा, नाईट करून दाखवते तुम्हाला. तो आत्ताच आलेला आहे. हे बघ, आत्ताच हात पाय धुतलेत त्याने, अजून येतोय आतमध्ये. कुठे गेला?
हाय.
हे का, आत्ताच आलेला आहे तो. तर त्याला आता देते मस्तपैकी दूध. पहिलं तर दूध आहे त्याचं. हे का, दूध दूध दूध.
एनर्जी दे मम्मा.
हा, एनर्जी एनर्जी संपली. ह्या का दूध दिलंय.
एनर्जी संपली, एनर्जी दे.
घे दूध. तर हे ऋषीचं दूध दिलंय त्याला. पोरांना सकाळ सकाळ दूध देणं लय गरजेचं आहे बरं का. हा, दूध देत जावा. दुधापासून सुरुवात, कारण आता तो सायकलवर येतो. किती किलोमीटर आहे? 10 किलोमीटर सायकलवर यायचं आणि सायकलवर जायचं. थोडं आहे का 10 किलोमीटर? 10 किलोमीटर सायकल तर बघसाल ना तुम्ही, सायकल कसली त्याची दाखवते मी तुम्हाला. तर त्या सायकलवरती येतं.
दिखाण तक ये न कदे आके चला के देखो.
येऊन चालवून बघा म्हणतोय सायकल कशी येते. लय जड जाते सायकल चालवायला, कारण मोटरसायकल आहे बरं का, एक बाईक आहे आपल्याकडं, पण ती तुम्हाला माहिती आहे का, हे जे आहे ना ऋषी रोहनची दिवस पाळी आहे आणि ह्याची रात्र पाळी आहे, त्याच्यामुळे एक जणाला सायकलच घेऊन जावं लागतंय. आणि रोहनचं कसं आहे, तो जरा जास्त हेल्थी आहे ना, तर त्यांनी 10 किलोमीटर सायकलवर म्हणल्यावर नको वाटतं त्याला पाठवायला. आणि ह्यो हलका फुलका आहे, ह्यो जातोय घेऊन पण लय थकतंय. आल्या आल्या त्याला दूध दिलंय आता. हा, चला आता इथंच व्हिडिओ वाढला लय मोठा बरं का. तर आता मी सांगते तुम्हाला मी काय काय बनवणार आहे, कारण व्हिडिओ मग लय मोठा म्हणलं की मग काय खरं नाही, आहे का नाही? तर चला बोलत बोलत सांगते मी काय बनवणार आहे. पहिले तर बनवणार आहे रोट्या, मग बनवणार आहे मस्तपैकी ऑमलेट अंड्याचं. आयो आयो, ऑमलेट अंड्याचं.
एनर्जी.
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 तर दुपारच्याला तुम्हाला ऑमलेटच दिसणार आहे ऋषीच्या ताटामध्ये. हा, आणि एक आहे ना, ते काय रे म्हणतात पीठ कोणतं आहे हे? नाचणीचं पीठ आहे. तर हा आज बनवणार आहे मी मस्तपैकी नाचणीची भाकरी. नाचणीची भाकरी बनवणार आहे. हा, आणि मिरच्या पण आहेत, थांबा दाखवते मी तुम्हाला. तर या सगळ्यांनी मस्तपैकी चहा प्यायला. हा चहा बनवलेला आहे मस्त दुधाचा, घटमुट अगदी. आणि खिचडी, खिचडी गरम केली बरं का आता लोखंडी तव्यात आपल्या छानपैकी. हे बघा पीठ मळलेलं आहे. आणि हे आहे रिशूसाठी खिचडी. रिशू, आणि हे बघा या मिरच्या आपल्या तळलेल्या मिरच्या लय असतात बरं का. हा, इकडं मिरच्या आम्हाला लागते. हे बघा अशा तळायच्या मिरच्या बघा कशी वाटते. हा, मिरच्या तळल्या म्हणजे ना खायला छान लागतात अशा खरपूसवाणी. हे बघा मोठे मोठे मिरच्या आहेत बघा. हे बघा. तर चला आता अशा काल मस्त मिरच्या पण तळल्या होत्या. रोज तळतोय मिरच्या, 1 किलो आणून ठेवल्यात, रोज तळतात मिरच्या. हे बघा ही खिचडी, ह्या रोट्या आणि अंडी. हे बघा हे अंडी आहेत बघा. लय व्हिडिओ इथंच मोठा झाल्यावर मी रानातलं काय दाखवू गड्या. तर चला आता मस्त नाचणीची भाकरी पण बनवणार आहे. हे बघा अंडी, आता अंड्याची हे बनवणार आहे. ह्या काही नाचणीचं पीठ आहे ह्या काही. तर ह्या नाचणीच्या भाकरी सुद्धा बनवणार आहे मी. आता बनवते रोट्या. बाकी तुम्हाला दुपारी जेवणामध्ये दिसणारच आहे. रिशू मिरची घे ना. हे बघा चाललंय रिशीचा नाश्ता. उचल तुम्हाला.
घेऊ का?
हा हा, मी नको सगळी. हे बघा तुम्हाला दाखवते त्याची मी ऋषीचं सायकल. ह्याच्यावर जातंय पोरग 10 किलोमीटर. कसे सायकल बघा. सगळं आपलं जसं असेल ना तुम्हाला दाखवते बरं का, ओरिजिनल आपलं जे पण काय असेल ते. हे बघा सायकल. तर ह्याच आहे ना तेल पाणी केलं तरी पण आहे ना पार म्हणजे पार कबाडात झालेली आहे बरं का ही, म्हणजे खराबच झालेली आहे सायकल ही. पण तरी पण आहे ना कसं आहे ना असं वाटतं जाऊ द्या मरू द्या, असं वाटतं चालले दिवस निघतं हे सुद्धा येतील चांगले दिवस पण, आहे का नाही? चला आता लय काम आहे अजून, छान चाललंय. हाय हो ऋषी, काय रे?
एकच नंबर.
एकच नंबर का? चला आता आपण भेटू रानात बरं का. लय मोठा इथंच झाला व्हिडिओ खरं तर. चला चला बरं का. आता हे बघा गव्हाच्या रोट्या बनवलेल्या आहेत, चहा दिला ऋषीला. आणि आता बनवते मी ह्या का ह्याच्या नाचणीचं पीठ आहे हे. तर आता ह्या नाचणीच्या पिठाच्या मी रोट्या बनवते, बघू मला जमतंय का. जमलं ना, कारण आहे ना कुणीतरी सांगितलं नाचणीच्या भाकरी खावा छान लागतात म्हणून. जरा मीठ टाकायचं हो का, मीठ टाकते थोडंसं. मीठ टाकलंय आणि पाणी गरम करून घेतलंय बरं का. गरम पाणी, आता गरम पाण्यामध्ये पीठ मळती आणि भाकरी पहिल्यांदा बनवते बरं का. पीठ पण पहिल्यांदाच बघितलं आणि पहिल्यांदाच भाकर बनवते मी. तर चला आता, हा हे तर शेजारी आणलं होतं ना त्यांनी, मग दिलं तर नाचणीची भाकरी चांगली असते खाऊन बघ म्हणले. मग बघितलं आता म्हणलं बघूया चांगले लागले तर आपण अजून आणू. चला हो का असं मस्तपैकी पीठ मळलंय बघा नाचणीचं. आज बनवायची आपल्याला नाचणीची भाकरी बरं का. हे बघा काहीतरी नवीन बघा तुम्ही सुद्धा. तर असं पीठ मळलंय, आता बनवते मी रोटी. बघा कशी बनवली, छान बनवली का नाही? आता पाणी लावते, पाणी पण गरमच आहे. लावते बाया पाणी, थांबा. अयो पीठ लावलं बरं का, झाली भाकर. आता बघू कशी होती. हा थांबा तुम्हाला दाखवते बा मस्त. अयो नाचणीची भाकरी, अरे वा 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 वा, ऋषी छान बनली ना रे. चला मस्त पैकी भाकरी झाल्या दादा. वा वा मस्त फुगली, छान फुगली बघा भाकरी. हा तर आज नवीन केली बरं का पहिल्यांदाच नाचणीची भाकरी. वाव जमली बरं का, छान जमली. तर चला आता आपण भेटू कवा माहितीये का आता? आता भेटू आपण रानात. ओके चला मग. हाय, राम राम जी, राम राम जी, राम राम. चला काय चाललंय तुमचं? माझं चाललेलं आहे मस्तपैकी काम. काम म्हणजे काय झालं आता, सकाळी 9 वाजता आलते बरं का, आणि आता वाजलेले आहेत 12. 12. एक बाटली पाण्याची पिली बरं का. आता ह्या का ही दुसरी आहे.
हे दुसरी पाण्याची बाटली आहे, आहे का? लय ऊन आहे, लय उन्हामध्ये आता चाललंय काम. आणि आहे ना ते जे आहे ना तिकडंच ठेवलं लांब रानात, तिकडं पार त्या गाजराच्या कडेला ठेवलंय. गाजराचं रान आहे ना त्याच्या कडेलाच लय सापडले लय, तर तिथंच ठेवलेलं आहे बघा. आता लयच व्हायला लागले बाय, मला तर गरम व्हायला लागलंय. काय करू, कुठं बसू? हां लय म्हणजे आत्ताच आली ना, एवढं पाणी पण नाही पिली अजून. ह्या का असं इथं हवा लागते, इथं वारं लागतंय, लागतंय ना ते का इथं बसायचंय आणि पाणी प्यायचं. हाय ग, हा हा हा, दिसतंय का तुम्हाला? हां हा का, लय गरम व्हायला लागलंय बरं का. उन्हातानाचं कोणी बाहेर निघू नका, कारण लय ऊन आहे. आता मी रानात आले ना तर बघायला लागली लय मरणाचं ऊन आहे. आणि ऊन का असा ना, ऊन असू द्या पण सावली पण बघा अशी झाडाची झुडपांची अशा सावली असल्या ना म्हणजे काय आहे ना बरं असतं. माणूस सावलीला बसून पाणी पितं, जरा वेळ बसतं, बसतं का नाही? हा, तर आज आहे आपला सहावा दिवस, असा सहावा दिवस आहे आज. 6 दिवस झाले आपलं, आज सहावा दिवस माझा रानातच आहे मी. आणि अजून आपण त्याच रानात, आज तिसरा दिवस झाला माझा त्याच रानात आहे मी. गाजराच्या शेजारचं रान आहे ना त्याच रानात आहे मी अजूनसुद्धा बरं का. हां, आणि आता अजून 2-3 दिवस, अजून 2-3 दिवसाचं आहे बघा. हा त्याच्यातच, आणि त्याच्यानंतर मग दुसरीकडे जायचं लागायचं आहे. तर आता कमीत कमी तुम्ही बघता ना किती केल्या गोळा मी. हा कमीत कमी आता झालाय चांगला एक अर्धा एक कोपरा चांगला तयार झाला मस्त आपल्या घरी सुद्धा झालाय ना. हा तर आता बसले मस्तपैकी, लय हे व्हायला लागलं होतं त्याच्यामुळं आज तर रानातला ह्यो ह्या जे आहे ना ज्या रानात मी बसले ना आज त्याचा मालक पण आलेला आहे. हा भाऊच लागतोय बरं का त्यो त्याचा. आता ह्या रानातल्या मी गोळा केलं सगळं, तर आज त्यो लागलाय सरपण तोडायला. सरपण म्हणजे ते जे आहे ना का खाली असं काही भाजीपाला काही लावलं का नाही ते त्याची सावली पडून पडून आहे ना तिथं मग ते पिकत नाही पीक, ते पीक पिकत नाही. ते मग सांगत होता मला, म्हणलं ते पीक आहे ना मग पिकत नाही आणि मग तिथं आहे ना सगळं असं तसंच राहतं. त्याच्यामुळे त्या ज्या अशा वाकल्यात ना रानामध्ये अशा वाकल्यात ना फांद्या अशा त्या अशा कट करायला लागलाय थोडा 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 खालचं खालचं आहे ना ते हे करायला लागलाय. तर आता ते काय त्याचं पण चाललंय काम, आणि मी पण तिकडे होते, आता मी पण आलेली आहे. आता इकडं आला तर गप्पा मारावं, पण त्याचं काम चालू आहे आता, तुम्हाला पण दाखवलं असतं. हां ते काय तिकडे दिसतंय का मला नाही वाटत दिसत तुम्हाला म्हणून. ते काय तिकडे बसलेलं आहे बघा.
आवाज जरी दिला तरी नाही कळणार, नाही कळणार, दिसणारच नाही. तर चला आता मस्तपैकी ताण तर लय लागली, पण म्हणलं आत्ताच आली आहे रानातून मी. हे का हातन फितन दिसत असते ना तुम्हाला का नाही काय माहिती, जाऊ द्या. हा हे काय हात आता हे आंघोळ फिंगोळ केलं ना सगळं अंगाला लय चावतात. हे हे जे दिसतंय ना हे लय चावतं बरं का अंगाला. हा त्याच्यामुळे आणि उन्हातानाचं बाहेर निघू नका बरं का जास्त, तुम्हाला हेच सांगते मी अजून सुद्धा, कारण लय ऊन आहे आणि उन्हामध्ये माणसाने जपूनच राहावं बया. काय मस्त वाटतंय हवा. आपण माझं काम चाललंय आता, माझं हे किती अजून थोडे दिवस राहिले आता. हे हे का आता अशी कामं लागली रानात माणसं यायला, मग माणसं यायला लागली ना रानात, रानातले मालक फिलक, मग ते नांगरत्यान पण नांगरणी ते चालू केलं की मग राहतंय आपलं. त्याच्यामुळे आपलं करत राहायचं काय तवा, आहे का नाही. <laughs> मग जेवढं होईल तेवढं होईल आणि नंतर मग आहेच की आता विकत पण घ्यायच्यात. मग तुम्हाला माहिती आहे का इथं सरकारी रेट काय चालू झाला आहे? 100 किलोचं 1 क्विंटलचं 2425 रुपये, मतलब 2425 रुपयाला एक पोतं. कसं आहे तुम्ही सांगा बरं, महाग आहे का स्वस्त आहे? हरियाणा पंजाबमध्ये रेट निघलाय. म्हणजे ह्या दिवसात ज्या दिवसात आहे ना असे गव्हाची लांबणी चालू होती ना, लांबणी म्हणजे अशी कटणी हे चालू होतं ना, कट व्हायला लागतात ना गहू ज्यावेळेस, त्यावेळेस आहे ना इकडं हरियाणा पंजाबमध्ये ह्याची बोली निघते एक सरकारी गव्हाचा रेट, सरकारी रेट निघतो. आता तिकडं काय माहिती निघतोय का नाही मला नाही माहिती, पण इकडं दरवर्षी आहे ना हरियाणा पंजाब राजस्थान हे ह्या साईडला निघतं बघा. तर आत्ता ह्या टायमाला निघलेला आहे. गेल्या वेळेस होता 2110 रुपये, गेल्या वर्षी 2110 रुपये होतं एक क्विंटलचं, 100 किलोचं. आता ह्या वर्षी निघलेला आहे 2425 रुपये क्विंटल, एक 100 किलो. तर मग आता 2-3 पोती मला पण घ्यायचे आहेत बरं का, 2-3 पोती घ्यावंच लागणार आहेत. आणि 2-3 जरी म्हणलं तरी कमीत कमी 5 मन, 5 मन म्हणलं तरी 2.5 मनचं एक आणि दोन पोती, 3 पोती तरी 7.5 मन, 7.5 मन म्हणजे 3 पोती तर घ्यावंच लागणार आहेत आपल्याला. कारण काय आहे, ह्या वर्षी काय माहिती, ह्या वर्षीच्या लास्ट म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये काय सांगावं, पोरांचं लग्न ठरवलं फिरवलं मी, तारीख बिरीख काढली, तर आपलं असावं गव्हाचा रेट कमी झालेला आहे, आपलं घेऊन ठेवायचं आहे का नाही. मग पाहुणे रावळे तुम्हाला माहिती आहे का, लग्नामध्ये आमच्या इकडे लय पाहुणे रावळे असतात, 10-10 15-15 दिवस येऊन राहतात. मग त्याच्यामुळे आपलं गहू असलं म्हणजे आपलं मस्तपैकी पिठाचं कमी नसावं, म्हणजे आमच्या इकडं असतंच लग्न कार्य चालू झालं ना की 2-4 पोती गव्हाची असतातच असतात. हां, त्याच्यामुळं. आणि आता एवढं तेवढं मी पण लागलेलीच आहे करायला, आहे का नाही? मग काय तर. चला, काय माहिती आता माझं बोलणं तुम्हाला पटतंय का नाही पटत, पटत असेल कारण मी चांगलेच बोलते, आहे का नाही? हा, आता लय वेळ झाला, आता मी पाणी पण पिते हो, लय ताण लागली. पाणी हाय गरमच आहे. चला, तुम्हाला तो मालक दिसतोय का बघा बरं. त्या का तिथं लागलाय त्या का दिसतोय का? तर ते दिसत असेल तुम्हाला, ते झाडं कट करायला लागलेलं आहे बघा. त्या का तिकडे कोपऱ्यात सरपण लावायला लागलाय. जाऊ दे, नसेल दिसत तर दिसत असेल तर हे का असं चाललंय त्याचं. आणि ह्या का इथं मी सावलीला बसलेली बघा, इथं सावली आहे हे झाडाची. ह्या का ह्या कसं आहे झाड बघा, अमृत अमृत म्हणतात बरं का ह्याला, पेरूला. अमृतचं पेरूचं झाड आहे आणि लिंबाचं पण झाड आहे बघा, दोन झाड आहेत. आणि ह्या इथं बसली मी, पाण्याची बाटली पण इथंच आहे. बसली आता जायवर बसल्यावर मग त्या का त्या तिकडे लागली आपण, मी लय त्या कोपऱ्यात ते लांब तिकडे गेलो तुम्हाला दाखवल बरं का, मी दाखवल बघा. बघितलं असेल ना रान कसं वाटतंय. आणि ते मालक बघा आता, ह्या रानाचा मालक आहे हो का, हो का. त्याचं पण बिचाऱ्याचं काम चालू झालंय है ना. तर असं हो का, हो का बघा रानं कशी वाटतात. चला आता आता डायरेक्ट उन्हातच काम आहे बरं का आपलं. जाऊन बसली होती मी, 10-15 मिनटं बसले चांगले, पाणी काय पिऊन आता चालले परत आपल्या कामावर झोपायला. कामावर झोपायला पाहिजे ना. ठीक आहे, इकडं आहे बाबा, तिकडं लांब त्या लिंबाच्या खाली बसली होती, कारण तिकडं सावली आहे ना. इकडं आता सावली नाही अजिबात, काही नाही. हे बघा इथं आपलं चालू आहे बघा, एवढं केलंय, 4-5 पाट्या चांगल्या टाकल्यात. हे का हे सगळं उचकाटलंय बघा, हे सगळं इथलं घेतलंय. आता हे का हे राहिलंय, हे का हे आता हे इथं बसणार आहे बघा मी. इथून मग असं फिरत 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 मला नाही माहीत मी कुठं जाणार आहे मग. म्हणजे अजून आहे सगळं रानात पडलंय. आणि ह्या का इकडं हे रान आहे ना गाजराचं आहे, आणि त्याच्या शेजारीच माझं काम इथं चाललंय आता. हे का इथं आणि एवढं झालंय. चला आता घरी. झालं बघा आपलं वजन, हो का कसं वजन झाले, झालं ना चांगलं. तर आता घरी निघालो, लय वजन झालंय.
आणि अजून रानातच आहे बघा. तर चला आता भेटते तुम्हाला पुढं, आहे का नाही? चला आता मस्तपैकी आलेलो आहे. आणि पुढं बघा शिर्डी चरणारे पण आहेत माणसं, दिसतील तुम्हाला. हा का दिसतात का? बकरी चरायला लागलेत बरं का ते, आता बकरीसाठी आल्यात. हाँ, और मेरे तो ये गेल रहा है. हाँ, और बहुत देख. अरे हाय कर दे, हाय हाय बाय, हाय कर दे रे. हा का बकरीवाले सुद्धा आज इथं सापडले आपल्याला, आलेले. बघा ह्या का बकरी.
ना बाल तो बहुत पड़ी है मका.
और इतनी है कति छुट्टी की.
चुगुनाली है.
और चुगनाड़ी के मैं 2 बज गए
ना नहीं मका चुगुनाली हो तो इतनी
और 10 बजे 9 बजे चली जाऊँ काम कर कर 9 बजे शिकली कर ली हूँ जाओ.
ठीक है. हाँ बड़ा.
मैंने तस लाग रही है बेटी.
पानी लेकर आई थी।
आई थी, 2 बोतल थी, गरम होगी कति ताती. हाँ ऐसा में है. हाँ चला आता हे का मस्तपैकी आलेलो आहे आपण घरी. आंघोळ करायची अजून. चला भेटू नंतर. चला या मस्तपैकी अंड्याची पोळी, हे बघा अंड्याची पोळी बनवलेली आहे. आणि ही ह्याची भाकरी आहे, काय म्हणतात ह्याला, काय रे ही नाचणी नाही का, नाचणीची भाकर. ऋषी पण जेवाय बसलाय, पण त्याचं चाललंय दुसरं काहीतरी, त्याने असाच बसलेला आहे. शर्ट पण नाही घातला, टी शर्ट तर घातला असता की रे.
कौश गर्मी हो रही है.
मला कारलं दिलं तर त्यातलं बरं होईल जरा. या सगळ्यांनी जेवायला हे का चाललंय माझं जेवण. आता अंड्याची पोळी घेतली बरं का, आणि थोडंसं ते हे लय कंटाळा आल्यागत झालंय खरंच. ऋषीने दिलंय बघा जेवायला, तेव्हा ऋषी तिथं बसलेला आहे, फोन चालू आहे त्याचा. मी पण मस्त आंघोळ वगैरे झाली आता माझी, आणि आंघोळ करून हो का इथंच बसले गाड्या. लय कंटाळा आलाय खरंच, लय कंटाळा आलाय. अरे वा, मिरची पण आहे काय रे? अगं वय, अगं वय ऋषी.
हाय, ये जेवायला जेवायला सगळेजण.
<laughs> हां हे जेवायला सगळेजण चाललंय बाई. ऋषी तर बसला खाली आहे बघा, मला उठूच वाटाना.
वाव कारलं.
देव की कौसाबाई झाला तुमचा.
हा धर हे तुझं अंड, मी पण घेतले बाबा हे थोडंसं. या सगळ्यांनी जेवायला. मिरची, मिरचीशिवाय तर खाणं नाही आमचं, लय लागते आम्हाला मिरच्या. ह्या मिरच्या तिखट नाहीत आपण कधी तुम्ही म्हणसाल की तिखट आहे का काय ताई, नाही तिखट नाही मिरची. हे कारलं, हे घेतलंय मी कारलं. रिश ह्यातच का कारल्यात?
ना मैं करला ना लेवा ना.
अरे घे की. धर बाय, बोट चाटलं बाय मी तर. वाव मस्त लागतंय कारलं सुद्धा. तर हे जेवायला हो का आजचं जेवण आपलं असं आहे. नाचणीची भाकरी, मिरची तळलेली, अंड्याची ऑमलेट आणि कारलं. ऋषीने पण घेतलंय, ऋषीच्या रोट्यात गव्हाच्या रोट्या. हे का चाललंय त्याचं पण जेवण. फोनमध्ये काय चाललंय, काय बघतोय रे?
पिक्चर आहे.
पिक्चर? अगं बाय पिक्चर बघतोय ते. हाय राम रामजी, चला या मस्तपैकी जेवण करायला. हाय राम रामजी, या जेवायला छानपैकी. आता मी जेवाय वाढून घेतले बरं का, कारण मला आहे ना तिकडनं आल्यावर एवढं कंटाळा आलता, म्हणजे लय थकल्यागत झालतं. हा त्याच्यामुळं आता आहे ना ऋषीला म्हणलं तू जेवाय देतं का मला? म्हणलं मम्मी तू ये की खाली. म्हणलं नाही, तू मला वाढ की. म्हणलं नाही, आज तू मला वाढ बाबा. तर या मस्तपैकी काय जेवायला. दिसतंय का? हां दिसलं. तर या सगळ्यांनी जेवायला, मस्तपैकी जेवण चाललंय आमचं. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा रानातला? आज झाले 6 दिवस, आज 6 दिवस झाले मी रानात जाते बरं का. हां तर चला आता मस्तपैकी थोडंसं जेवण करते, एक भाकरी खाते आणि जरा वेळ आराम करते, म्हणजे मग संध्याकाळची अजून आपली तयारी स्वयंपाकाचीच तीच की आता ह्यो जाणार आणि त्यो येणार, ह्यासाठी तर रोटे हे भरपूर केलेलं आहे. भाजीचं बघू आता कसं काय करणार आहे त्यो, का करावं लागेल काय माहिती, काय करू रे? काय तिखट लागलं? मिरची खाल्ली काय? अंड्यातली मिरची खाल्ली असेल, कारण ती लंबी मिरची आहे आणि त्या ज्या मोठ्या आहेत ना मिरच्या त्या तिखट नाही आहेत, है ना. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा आणि उन्हात बाहेर निघू नका. हां तर चला बाय.